नमस्कार, आज आपण उलन फर रांगोळी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. ही रांगोळी समई खाली ठेवण्यासाठी अतिशय सुंदर दिसते. तर या ठिकाणी मी बारा इंच असा मार्क करून गोल कापड तयार केला आहे आणि अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कसं मी फोल्ड करत आहे, त्या प्रकारे फोल्ड करून त्यावर मार्किंग करून घ्यायचं आहे खडूच्या साहाय्याने. सगळ्या बाजूने फोल्ड करून अशा प्रकारे मार्क करून घेऊया, त्यामुळे आपल्याला एकदम करेक्ट पॉईंट मिळतात, जेणेकरून आपली design एकदम ॲक्युरेट येते, इकडे तिकडे जात नाही आणि सगळे समान आकाराचे फुलं किंवा पानं तयार होतात. आता एका साईडनं मी फोल्ड करून मार्क करून घेतला आहे, त्याच प्रकारे दुसऱ्या साईडने फोल्ड करून मार्क करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता सगळीकडनं आपण मार्क करून घेतला आहे. आता ते खडू आपल्याला दिसत नाही व्हिडिओमध्ये, त्यामुळे मी पेनने मार्क करून घेत आहे. अशा पद्धतीने आपण सर्व मार्क करून घेतले आहेत आणि इंच टेप ठेवून याचा मध्य काढायचा आहे. प्रत्येक पाकळीमधील मध्य काढायचा आहे. मध्य काढल्यामुळे आपल्या पाकळ्या फुलाच्या किंवा पानाच्या पाकळ्या एकदम समान आकाराच्या येतात. आता ही जी रांगोळी आहे ती एक फुटाची आहे. एक फूट म्हणजेच बारा इंच. टेपवर मोजले तर बारा इंच असं घ्यायचं. आता आपण यावर पाकळ्याचा आकार तयार करून घेऊयात. अशा पद्धतीने पाकळ्या तयार करायच्या आहेत. आपण त्याचा मध्य काढल्यामुळे एक समान अशा पाकळ्या तयार होतात. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये एकदम ॲक्युरेट आणि एकसारख्या पाकळ्या येतात. अशा सर्व पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी सर्व पाकळ्या तयार करून घेतल्या आहेत. आता ग्लूगनच्या साहाय्याने आपल्याला हे फर उलन चिटकवायचं आहे. ग्लूगन सुरुवातीला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि आता या पद्धतीने सर्व गोल राऊंडमध्ये ग्रीन कलरचं फर उलन चिटकवून घेऊयात. अशा पद्धतीने व्यवस्थित चिटकवून घ्यायचं आहे.
प्रेस करून हे उलन व्यवस्थित चिटकवायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित चिटकेल. अशा पद्धतीने गोल असा आकार द्यायचा आहे त्याला. तसेच या ठिकाणी उलन कट न करता लगेच अशा पद्धतीने पाकळी तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ग्रीन कलरची बॉर्डर तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सर्व पाकळ्याला ग्रीन कलरची बॉर्डर तयार करून घेऊयात. अशा पद्धतीने आपल्या सर्व पाकळ्या ग्रीन कलरच्या पाकळ्यांना ग्रीन कलरने बॉर्डर करून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला परत एक राऊंड ग्रीन कलरचा करायचा आहे, त्यामुळे व्यवस्थित राऊंड तो दिसेल. या पद्धतीने ग्रीन कलर असा चिटकवून घेऊयात. फर उलनचं कसं असतं, ग्लू स्टिक गरम आहे तोपर्यंतच चिटकवावं लागतं ते, नाहीतर घट्ट होऊन बसतं. या पद्धतीने आपण गोल राऊंड केला आहे. आता यामध्ये दुसरा कलर लावायचा आहे. आता यामध्ये आपण येलो कलर भरून घेणार आहोत. आता ग्लूगनच्या साहाय्याने स थोड्या थोड्या अंतराने आपण ग्लूगनच्या साहाय्याने ग्लू स्टिक लावून घेऊन येलो कलर या पद्धतीने लावून घेऊयात. एकदम सुंदर आणि सुशोभित दिसणारी ही रांगोळी आहे. समईखाली ठेवू शकता किंवा दारामध्ये आपण ही रांगोळी ठेवू शकतो, खूप छान दिसते. अशा पद्धतीने पूर्ण येलो कलर आपण भरून घेतला आहे.
आता यामध्ये रेड कलर वापरणार आहोत. अशा पद्धतीने थोड्या थोड्या अंतरावर ग्लू स्टिक लावून हे रेड कलर आपण चिटकवून घेऊयात. चिटकवते वेळेस ही काळजी घ्यायची आहे की व्यवस्थित चिटकलं पाहिजे, त्यामुळे ग्लू गन हे गरमच असली पाहिजे, नाहीतर ते व्यवस्थित चिटकत नाही. अशा प्रकारे आपण रेड कलर पूर्ण चिटकवून घेतला आहे. आता यामध्ये थोडासा येल्लो कलर लावायचा आहे, त्यामुळे मी थोडी जागा ठेवली आहे. कलर कॉम्बिनेशन खूप छान दिसतो, ग्रीन, येल्लो आणि रेड. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर अशी पाकळी तयार झालेली आहे. याच पद्धतीने आपण दुसरी पण पाकळी तयार करून घेऊ आणि अशाच पद्धतीने सर्व पाकळ्यामध्ये आपण रेड, येल्लो असा कलर भरून घेणार आहोत. दिसायला खूप सुंदर आणि काढण्यासाठी पण खूप सोपी design आहे. अशा पद्धतीने आपण सर्व पाकळ्या तयार करून घेतल्या आहेत. अतिशय सुंदर असं आपलं फूल तयार झालं आहे. आता जो व्हाईट भाग दिसत आहे तो पण आपण भरून घेणार आहोत. या ठिकाणी मी येलो कलर लावून घेणार आहे. ग्लूगन गरम करून अशा पद्धतीने येलो कलर लावून घ्यायचा आहे. एकदम व्यवस्थित चिटकवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये या प्रकारे आपण पूर्ण असे येलो कलर भरून घेणार आहोत.
या पद्धतीने सर्व व्हाईट भाग होता तो येलो कलरने भरून घेतला आहे. एकदम सुंदर अशी.